साताऱ्याचे तारे, मुंबईची स्वप्न. सातारा जिल्ह्यातील एक छोटंसं गाव वाडाघाट. तिथे राहायचा शरद पाटील. साधा, शांत, गावातील क्रिकेटचा हिरो आणि आई वडिलांचा लाडका. त्याचं आयुष्य साधं होतं, पण एका मे महिन्याच्या सकाळी गावात आली अनाया देशमुख. पुण्यात शिकणारी, मोकळीढाकळी, चैतन्याने भरलेली मुलगी. ती तिच्या मामाकडे उन्हाळी सुट्टीसाठी आली होती. पहिल्याच दिवशी शरदला चहाच्या टपरीवरती दिसली. गॉगल, स्कॉटी आणि हसरा चेहरा. शरदचं हृदय थांबलं आणि नंतर जोरात धडधडायला लागलं. पहिली भेट. गावच्या तलावाजवळच्या पायऱ्यांवर अनाया पुस्तक वाचत होती. शरद धैर्य गोळा करून गेला. “हे पुस्तक मराठीत नाही.” अनाया हसली: “हो, इंग्लिश आहे. पण मला पुरणपोळी आणि मराठी माणसं खूप आवडतात.” त्या दिवसापासून दोघं रोज भेटू लागले. सायकलवर फिरणं, साखर उत्पादन कारखाना पाहणं आणि कोयना धरणाजवळ वाऱ्यात गप्पा. अनाया शहराची, शरद गावचा. दोघं संपूर्ण वेगळे, पण मनं एकमेकांकडे ओढली जात होती. प्रेमाची कबुली. पावसाळा आला. कोकणकाठीचा पहिला पाऊस, धुंद हवा, वारा आणि डोंगरावर धुके. शरदने धैर्य धरलं. “अनाया, मला तू आवडतेस खूप.” अनायाच्या डोळ्यात चमक होती, पण ओठांवर भीती. शरद: “मला पण माझ्या स्वप्नांना शहराची गरज आहे. मी मुंबईला जाणार आहे. आपण दोघे वेगळ्या जगातले नाही का?" शरद हलकेच म्हणाला, “स्वप्नांना आकाश लागतं आणि प्रेमाला धैर्य. आपण दोन्ही मिळवू, वेगळं होणं आणि परत येणं.” अनाया मुंबईला गेली. जॉब, ट्रेन, गर्दी, लाईट्स. शरद शेती, घर, कुटुंब सांभाळत राहिला. कॉल, मेसेज, व्हिडिओ. कधी हसायचे, कधी भांडायचे. एक दिवस अनायाचा मेसेज आला, “थकल्यासारखं वाटतंय. शहरात सगळं आहे, पण तुझी शांती नाही.” ती परत गावात आली अचानक. शरद शेतात होता. मातीवर पाय, हातात शेतीचं काम. अनाया धावत आली, मिठी मारली. “मी मिळवलं सगळं, पण तुला हरवू शकत नाही.
शरद शांत हसला. महाराष्ट्रातले प्रेम शहरात हरवत नाही, ते परत गावात फुलतं. अंत दोघांनी ठरवलं, शरद गावात ॲग्री स्टार्टअप सुरू करेल, अनाया मार्केटिंग सांभाळेल. गावकऱ्यांनी सांगितलं, प्रेम हे लाडूसारखं असतं, गावात बनलं तर खऱ्या चवीचं. त्यांचं प्रेम न साधं न फिल्मी, पण महाराष्ट्राच्या मातीचा आणि शहराच्या स्वप्नांचा संगम. शिकवण: प्रेम म्हणजे त्याग नाही, एकमेकांच्या स्वप्नांना आधार देणं.